नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, या आठवड्यात गायिका kartiki gaikwad नं थेट डोहाळजेवणाचे फोटो शेअर करत आनंदाची बातमी दिली. तर मन धागा धागा मालिकेतील आनंदी व सार्थक यांच्या लग्न सोहळ्यातील फोटो विशेष चर्चेत राहिले. इतकंच नव्हे तर लग्नाला एक महिना पूर्ण होताच योगिता व सौरभनं त्यांच्या लग्न सोहळ्यातील खास क्षण सोशल मीडियावरून शेअर केले. तर प्राजक्ता माळीच्या फोटोशूटच्या फोटोंनी वातावरणच हॉट केलं. हो हो हो, मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. गायिका kartiki gaikwad हिनं आजवर तिच्या गायन कलेनं प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अशातच आता कार्तिकीनं चाहत्यांसह एक गुड news शेअर केली आहे. लवकरच kartiki आई होणार असल्याची आनंदाची बातमी तिनं दिली आहे. ही बातमी ऐकता सर्व क्षेत्रातून कार्तिकीवर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. थेट डोहाळजेवणाचे फोटो शेअर करत कार्तिकीनं ही आनंदाची बातमी दिली. अगदी शाही राजेशाही थाटामाटात कार्तिकीचा डोहाळजेवण समारंभ पार पडलेला पाहायला मिळाला. चला तर मग पाहूया कार्तिकीच्या या डोहाळ जेवणाची खास झलक. मन धागा धागा जोडते नवा ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील आनंदी व सार्थक या जोडीला तर प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून धरलंय. या मालिकेत सध्या आनंदी व सार्थक यांचा विवाह सोहळा संपन्न होताना पाहायला मिळतोय. या विवाह समारंभातील आनंदी व सार्थकच्या लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. लग्न सोहळ्यासाठी आनंदीचा पारंपरिक अंदाज आणि त्याचबरोबर तिनं परिधान केलेले दागिने लक्ष वेधून घेत आहेत. तर सार्थकने बांधलेल्या पैठणी साडीच्या फेट्याची चांगलीच चर्चा रंगली आहे. चला तर पाहूयात आनंदी सार्थकच्या लग्नातील खास फोटो. 3 मार्च रोजी जीव माझा गुंतला फेम अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले लग्नबंधनात अडकले. योगिता व सौरभनं थेट लग्नाचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला. रील लाईफ जोडी रिअल लाईफमध्ये एकत्र आल्यानं चाहत्यांनाही आनंद झाला. योगिता व सौरभ यांच्या शाही लग्नाचे फोटो व्हायरल झाले. दरम्यान लग्नाला एक महिना पूर्ण होताच योगितानं शेअर केलेल्या फोटोनं साऱ्यांचंच लक्ष वेधलंय.
सौरभ आयुष्यात येण्याच्या 6 महिने आधी योगितानं आईला गमावलं, तो प्रसंग आठवून अभिनेत्री यावेळी भावूक झालेली दिसली. बऱ्याच दिवसांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीनं केलेल्या फोटोशूटची चर्चा रंगली आहे. मी बाहेरच्या वातावरणाविषयी बोलतेय असं हटके कॅप्शन देत प्राजक्तानं तिच्या हॉट लुकमधील फोटो शेअर केलेत. प्राजक्ताचा हा बोल्ड अंदाज प्रेक्षकांना विशेष भावलाय. चाहते या फोटोवर कमेंट व लाईक्सचा वर्षाव करताना दिसतायत. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांच्या फोटोंबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.